कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होतं म्हणजे अनावरण होतं आणि तिथे पवार साहेब होते आणि त्यांनी मला बोलवलं होतं आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरती चर्चा नायगावला काय किंवा चाखंदा काय फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर कि का किंवा पवार साहेबांबरोबर काय बाकी राजकारण नाही राज्याच्या काही चर्चा झाली नाही तुमच्यामध्ये नाही राजकीय चर्चा नाही भुजबळ साहेब धनंजय मुंडेंचा एक मागणी दोन हजार दुसरी राजकीय वर्षात चर्चा सोळे की मुंडेंचा राजीनामा होईल आणि भुजबळांचा मंत्रिमंडळ समोर होईल आहे हे बघा मी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कोणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही हा पहिला भाग दुसरा भाग आपण जे सारखा मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील लहान मोठे ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत चौकशीत काही बाहेर आलं आहे का तसं बरं तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या पोलिसांकडे द्या ते चौकशी करतील परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तो पण का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी पकडलं ला मी सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर माझा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो आणि मग तिथली परिस्थिती आणखी फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते तिथे राज्य त्यावेळेला आमचा येतो राज्य सरकारमध्ये आमचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून सीबीआयला नेली आणि सी बी आय त्यावेळेला बाजपेयी साहेबांचं सा बी जे पी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं तर याच्यामध्ये काहीही दोष नाही तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नावसुद्धा चार्जशीटमध्ये कुठे आलं नाही परंतु उपमुख्यमंत्रीपद गेलं होम मिनिस्टरपद गेलं एक डाग लागला कारण नसताना मनस्ताप झाला घरच्यांना आम्हाला सगळ्यांनाच आणि अर्थात परत मग जे पवारसाहेबांनी आम्हाला दोन हजार चारमध्ये निवडून आलो आम्ही त्या एवल्यातून आणि मला मंत्री केलं परंतु म्हणून मला अजूनही त्या ते भोगलेलं आहे की कारण नसताना हे प्रूव्ह झालेलं नसतानाच एकदम राजीनामा घेऊन असं आहे की हे सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रीपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळा एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही हां चौकशीमध्ये काय सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा तो, तो ए, काई काई आ, भाग वेगळा राहील त्यांचा हातच कुठे आहे हातच कुठे आहे त्यांचा अजून काय सिद्ध झालं हातच पण तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना ती द्या ना त्यांना आणि माझ्या वेळेस तर मीच मुखा लावला होता मीच सगळं काय खोदून काढलं होतं प्रेस खोदून काढली होती बोरा बाजार मधले तरी सुद्धा राजीनामा द्यावा लागला तर राजकारणामध्ये अशा सगळ्या गोष्टी होतात परंतु ते मला असं वाटतं की कोणावर अन्याय होता का मानंद त्यांनी जर काय दोष असेल तर त्या दोषीला शिक्षा झाली पाहिजे कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर कारण ते आमदार धस ज्या पद्धतीनं हाऊसमध्ये सांगत होते किंवा बाहेरसुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर जे ऐकल्यानंतर अंगावर शाळेत येतात खून होतात माणसांचे पण अशा निघून पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही ज्यांनी हे केलं त्या कोण त्यांना नाही म्हणतो फाशीच द्या त्यांना परंतु कारण नसताना कुणावर तरी अन्याय होता कामा नु� एवढं सुद्धा मला वाटतं

तुम्ही कायदा हातात येण्याची काही आवश्यकता नाही आहे आणि जरांगीच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब चार पाच वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात ते पाहून घेतील काय एवढी काही काळजी करायची गरज नाही आठवण करून

त्या सगळ्या खुणांना भाषेची सजा झाली पाहिजे हे बरोबर परंतु कायदासुद्धा म्हणतो हो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला सजा होता कामा नाही एकालासुद्धा अन्याय होत्या कामा एवढंच मला म्हणायचं आहे आणि म्हणून द्या चौकशी आता आता तुम्ही सांगितलं कुणीतरी की त्या एस आय जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहेत तो ऑफिसर त्या त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे तर ताबडतोब त्याला फडणवीसांनी जे मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं पण असं काय जे असेल ते माहिती पूर्वच जा ना शेवटी मंत्री काय बसलेले काय किंवा वरच्या अधिकारी काय त्यांना सगळ्याच गोष्टी का, का ताबडतोब माहिती असतं अशातलं आपलं तुम्ही माहिती द्या वाल्मी पणत आहेत की आहे किंवा त्यांचा बरदस्त लाभल्यानेच तो मोठा झालाय एकंदरीतच या प्रकरणात सुरुवातीपासून वाल्मी कराड हे केंद्रस्थानी राहिलेले वाल्मी कराडाला राजकीय बरोधस्त मिळाल्याशिवाय मोठा झालेला नाही म्हणजे झालाय ते बघा तिथे पोलीस चौकशी करतील ते तू मोठ्या कारणामध्ये काय कोणाचा हात आहे आता माझ्याबरोबर अनेक माझे मित्र कार्यकर्ते वगैरे असतात काय अनेक लोक फोटो काढतात काय करतात करता, आणि जवळ असतात कार्यकर्ते असतात आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय तर याचा अर्ज मी त्याला सांगितलं असं नाही होत ना ते तू असं म्हणून काय करणार बरं कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय का चाललं हे आम्हाला काय कळत असतं का आता सुद्धा काय येतात लोक कुठे गेलं साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे काय आहे तो काय आपल्याला माहित असतो किंवा एक कार्यकर्ते आपण काम करतायत आपलं काम करतात आपण त्यांना मान सन्मान देतो मग बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं मला काही बाजू घ्यायची नाही आहेत फक्त चौकशी पूर्ण होते एवढंच मी म्हणाल सर का यांनी आरोप केलेला आहे त्यांना धमक्या देताय मुंडे समर्थक यांच्याकडनं ज्या पद्धतीने अंजली दमान यांना ज्याने ज्यांनी धमक्या दिलेल्या त्यांचे ते नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजे आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या आता सर्व लोकांवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे काय लिहिलं होतं

तो उत्तर दे रहा था ना का प्रफुल पटेल सुनील तटकरी लगातार सुनील तटकरी लगातार कह रहे हैं मीडिया के सामने कि भूजबल साहब को मनाने का प्रयास किया जाएगा एक दो दिन में आपसे मुलाकात करें जगह लेकिन आपसे क्या उनकी मुलाकात हुई सच में वो मनाने का प्रयास करे आपकी हमारी कोई मुलाकात नहीं हुई कोई बातचीत नहीं हुई है

कैसे कैसा विचार करो। सर इसके अलावा अजीत पवार ने कहा है कि मतदाताओं को कहा कि आपने मुझे वोट देकर मेरे मालिक नहीं बन गए मैं आपका आपका मजदूर नहीं बना। इस पर आपका क्या कहना? ठीक है यानी इतना नहीं कहना चाहिए इतना ही मैं कहूंगा क्योंकि लोग जो है ये हमारे मिनिस्टर के मालिक है, या है बात ही नहीं सारे लोग जो है मतदाता है इस राज्य के मालिक है इस देश के मालिक है बाबा साहेब अम्बेडकर ने सबको इस देश के मालिक बनाया है हमारी क्या बात होती है सत्ता में आने के बाद मैंने उसपे जो है जवाब दे दिया सर, जो है सर संजय एक बयान आया है कि पांच हजार दो हजार में देने वाले वोट आ, दे जो दे है, दे है दे इस दे तरीके की जो टिप्पणी की है उसको आप किस तरीके से देख रहे हैं लगातार है इस तरीके विवादित तो तो बयान मैं फिर से इसके बारे में इतना ही कहूँगा कि जो हमारे उप मुख्यमंत्री और भूतपूर्व मुख्यमंत्री शिंदे साहब हैं उनको चाहिए कि उनको थोड़ा ज़रा लगाम लगाए क्योंकि मेरे बारे में भी ऐसा उन्होंने पहले कहा था कि जब ये जरांगे और मेरा जो सब चला था तो मेरे बारे में कहा था कि छगन भुजबल को जो है कि कमर में जो है लाथ मारकर जो है मंत्रिमंडल के बाहर निकालो और ढाई महीने पहले मैंने जो इस्तीफा दिया था और मगर मुख्यमंत्री ने कहा था कि इसके बारे में कुछ बोलो तो मैंने नहीं बोला था मगर जब इसने ये बोला लाथ मारकर उसको निकालो टिक आउट तो मैंने बोला कि भाई कुछ जरूरत नहीं है लात मारने की मैंने इस्तीफा दे दिया जाओ तो ये जो है जरा ज्यादा बोलते हैं क्या उससे लोगों को दुख होता है नहीं बोलना चाहिए तो शिंदे साहब को चाहिए कि उनको समझाएं एक बार में एक माना अजुन तरी अड़चन निर्माण के लिए गेली है सबू पर जो पर्यत जो है न्याय सामता है जो दे दे कि नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर अडचण वाटली तुम्हाला खरी तर त्याच्यावर जे काही पावलं उचलायला पाहिजे असं म्हणत आहे माणिकराव कोकड्यानं मला सांगायचं आहे की छगन भुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे पवारसाहेबांबरोबरचा पवारसाहेब आणि आम्ही दोघे याचे प्रमुख संस्थापक आहेत खरं म्हणजे काय माझा जो एटेंट बंगला होता विरोधी नेत्याचा तिथेच हा झेंडा कुठला असावा नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी एवढंच नाही तर घटना अमोक तमोक सगळं काही केलेलं आहे आणि मी या प्रांताध्यक्षसुद्धा पाहिला आहे कोकाटे हे तस तसं पाहिलं तर उपरे आहेत पाच वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते पाच वर्षापूर्वी त्याने स माणसं पाठवली की त्यांना यायचं आहे मी पवारसाहेबांना विचारलो पवारसाहेब तयार नव्हते पण मी म्हटलं की जाऊ द्या काय मला काय ते बोलले असतील सेवा दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये परंतु आपण आता निवडणुका आहेत आणि नंबर वाढवला हो पाहिजे पवारसाहेबांनी सांगितलं की तो काय पाहिजे तो घ्या निर्णय आणि आम्ही त्यांना घेतला आम्ही त्यांच्या प्रचारासुद्धा गेलो पावसामध्ये आता ते अध्यक्ष अधिकार है जुड़ा हुआ है कि जिसे आपने पार्टी में लाया वो बिना किसी हाईकमांड के बैकिंग के आपको पार्टी से बाहर निकालने की बात कह नहीं सकता है तो आपको लग रहा है की जो बयान आ रहे पार्टी कि वो ऊपर से कहा गया ऊपर से, से कोई उनका इस्तीफा लेकर वो मंत्री पद आपको दे दिया जाएगा देखिए मैंने उसका जवाब दे दिया है मराठी में दिया है मराठी में क्या दिया उसका जो ट्रांसलेशन आप कर लीजिए भाई मैं कभी नहीं चाहता कि किसी का मंत्री पद निकाल कर जो है मुझे दिया जाए और धनंजय मुंडे का इस्तीफा क्यों लिया जाए जब तक ये प्रूव नहीं होता है साबित नहीं होता है कि वो है, वो उनके ऊपर जो इल्जाम जा है, सही तब तक क्यों इस रहा है? क्यों? इस्तीफा मांग और उसने क्यों इस्तीफा देना भी चाहिए असं आहे की शेवटी या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत होम डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे काय आणि इथे काही एक दोनच पोलीस काम करत नाही अनेक पोलीस काम करत असतात तुम्हाला पण कोणी वाटलं की बा या पोलिसांची तिथे नेमणूक झाली पाहिजे त्या ऑफिसरची नेमणूक झाली पाहिजे करा ना काय आणि असं जर काय कोणावर काय प्रेशर वगैरे आलं तर ते ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणारच आहे एवढं काही सोपं नाही ही केस एवढी म्हणजे वाईट केस आहे म्हटलं तर वाईट केस आहे की याच्यामध्ये कोणी पोलीस ऑफिसर सुद्धा रिस्क घेणार नाही अशी ही केस आहे अशी अशा रीतीची हत्या ही पहिल्यांदाच झालेली आहे या राज्यामध्ये त्याच्यामुळे कुणी पोलीस ऑफिसर सुद्धा काय मंत्री असेल आणि कोणी असेल तर त्याच्या दबावाला बळी पडेल असं मला वाटत नाही तो माझा अनुभव आहे काही वर्षाचा तो होम मिनिस्टर म्हणून म्हणून मला असं वाटतं आणि ते असं तर ते ताबडतोब असं चांगलंय पालकमंत्री पदमिकराड यांना भाड्यानं दिलं होतं माहिती मला काय माहित नाही ते काय ते बाकी काय कोण काय कोण काय बोलतो महत्वाजी प्रश्नला भी उत्तर दे लेला है सवाल है सर सुजय पाटिल के बारे में जो माजी खासदार थे उनका ये कहना है कि जो भिखारी हैं वो बड़े पैमाने पर साई के दरबार पे आ रहे हैं और भिखारियों का बेला लगा हुआ है जो खाने के लिए आ रहे हैं भोजन खाने के लिए आ रहे हैं पर प्लेट पच्चीस रूपए भक्तों से लेना चाहिए ऐसी उन्होंने बात की है डेरोगेटरी स्टेटमेंट को आप कैसे देखते हैं वो तो ठीक है कि सुजय विखे पाटिल जो भी कुछ कहा है तो सारे के सारे के तो भिखारे वहाँ नहीं रहते हैं बाकी हम लोग भी कई कई बार जाते हैं जो भी दान धर्म करना है वो भी करते हैं और वो प्रसाद के तौर पर जो है वह खाना खाया जाता है और उसके बारे में मैं ज़्यादा क्या बोलूँ उसके पिताजी ने उनका कान पकड़ा है तो काफ़ी है नाहीये काय आहे सांगेन ना तुम्हाला मी म्हटलं अजित पवारांचा फोन वगैरे आला का तुम्हाला काही अजिबात नवीन वर्षाचा नवीन वर्षात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा नागपूर अधिवेशनामध्ये नागपूर नाराज असले तरी त्यांची काळजी घेऊ असं बोलले होते मी त्यांचा अतिशय आभारी आहे जे जे नेते माझ्याबद्दल चांगलं बोलले किंवा मंत्री काही चांगलं बोललेले आहेत मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत विरोधी पक्षाचे जे, जे आहेत नेते बोललेले आहेत त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे पण तुमचा संपर्क तुम्हाला काय नाही भविष्यात काय होईल त्या एखाद्या काय म्हणतात ज्योतिषांना विचार भविष्यात काय पक्षाने किती लाड केले हे मी आणि पक्ष बघून घेऊ असं छगन भुजबळ यावेळी बोलताना म्हणाले भुजबळांनी माणिकराव कोकाटेना टोला लगावलाय मतदार हेच देशाचे मालक आहेत अजित पवारांनी असं बोलू नये असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे